नमस्कार, Asha Cooking Corner मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशी चिकन क्रिस्पी बनवणार आहोत. ती अगदी झटपट आणि इतकी चवीला छान लागते, मुलं सुद्धा आवडीने खातील. तुम्ही बघू शकतात इतकी क्रिस्पी आणि आतून सुद्धा अगदी तेलकट न होणारी, एकदम कमी तेलकट अशी ही चिकन क्रिस्पी बनवलेली आहे. फक्त 2 सिक्रेट पदार्थ वापरलेले आहेत. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साधारण 250 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. 2 पाण्याने स्वच्छ असं धुवून आणि स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालून घ्यायची. तुम्ही घरातली नसली तरी बाहेरून जी रेडीमेड भेटते ती वापरली तरी चांगली आहे. त्यानंतर अर्धा चमचा धणा पावडर घालायची आहे, अर्धा चमचा जिरा पावडर घालायची आहे आणि आपल्याला इथे चिमूटभर हिंग घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी इथे लाल मिरची पावडर घालतीये आणि हा घरगुती गरम मसाला अर्धा चमचा वापरतीये. हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नसेल तर तुम्ही हाताने असं व्यवस्थित हे सगळे मसाले त्या चिकनला व्यवस्थित असे कोट करून घ्या, म्हणजे छान अशी त्याची टेस्ट उतरते. आलं लसणाची टेस्ट तर अप्रतिमच लागते. बघा मस्त असं हाताने मी सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. साधारण 5 ते 10 मिनिटांसाठी मी बाजूला ठेवून देते, म्हणजे लसणाचा, आल्याचा, मिरचीचा सगळा फ्लेवर छान त्या चिकनमध्ये उतरेल. आवश्यकतेनुसार जर तुम्हाला आंबट आवडत असेल तर तुम्ही लिंबूसुद्धा वापरू शकता. त्यानंतर एका वाटीमध्ये साधारण 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतेय, बाजारात सहज उपलब्ध होतं. त्यानंतर साधारण 1.5 चमचा इथे मैदा घ्यायचा आहे. मैदा तुम्ही वापरला नाही तरी चालू शकतं, मग थोडंसं कॉर्नफ्लॉवर वापरून घ्या. त्यानंतर लाल कलर यावा म्हणून साधारण 1 चमच्यापेक्षा थोडीशी कमी लाल काश्मीरी पावडर टाकलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि लाल आपण बाजारात मिळतं ते चिकन बघतो, एकदम लाल असं असतं, त्यासाठी इथे मी फूड कलर वापरतीये. तर टोमॅटो रेड हा फूड कलर वापरलेला आहे. साधारण फक्त 2 चिमूटभर इतकं मी हा फूड कलर वापरलेला आहे. आता हा व्हेजिटेबल असून तरी पण आरोग्यासाठी तो थोडा हानिकारकच असतो, म्हणून मी थोडाच घातलेला आहे. तुम्ही स्किप सुद्धा करू शकतात. त्यानंतर हे सगळं एकजीव एकत्र करून घ्यायचे. चमच्याने जर एकत्र होत नसेल तर काय करा, तुम्ही एक चाळणी घ्या आणि चाळणीमध्ये हे सगळं व्यवस्थित असं चाळून घ्या, म्हणजे त्याच्यात काही गुठळ्या असतील, पिठाच्या गुठळ्या वगैरे राहिल्या असतील किंवा मिरचीच्या गुठळ्या वगैरे असं काही असतं तर ते निघून जाण्यास मदत होईल. तर एक थोडीशी जाडसर अशी चाळणी घेतलेली होती आणि चाळणीमध्ये हे सगळं पीठ एकत्र करून असं चाळून घेतलेलं आहे. त्यामुळे सगळं जी मिरची पावडर टाकलेली आहे, मीठ असो किंवा कलर असो, ते एकत्र व्हायला मदत होते आणि व्यवस्थित असं चमच्याने पुन्हा एकदा मिक्स करून घेते. तर छान आपलं हे कोटिंग करण्यासाठी पीठ रेडी झालेलं आहे. याच्या व्यतिरिक्त मी काहीच वापरत नाहीये. त्यानंतर आपलं हे 10 मिनिटं झालेलं होतं आणि चिकनसुद्धा मस्त मॅरिनेट झालेलं होतं. त्यानंतर थोडीशी अशी सुकलेली कोथिंबीर टाकलेली आहे. सुकलेल्या कोथिंबीरीचा इतका छान फ्लेवर येतो ना, तुम्ही जे तुमच्याकडे हिरवी असेल ती सुद्धा वापरू शकता. त्यानंतर त्यानंतर आपण जे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा एकत्र केलेलं होतं ते साधारण 4 चमचे मी यामध्ये घालतीये. अगोदर आपण सगळंच न घालता आपण थोडं थोडं मिक्स करून घेणार आहे आवश्यकतेनुसार आणि लागलेलं पीठ नंतर वापरणार आहे. हे व्यवस्थित हाताने मी सगळ्या चिकनला व्यवस्थित असं लावून घेते. इथे मी थोडासुद्धा पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने ते व्यवस्थित असं चिकनला लागलेलं आहे आणि एवढंसं पीठ राहिलेलं होतं ते सुद्धा मी वापरतीये. आपण जेवढं पीठ तयार केलेलं होतं ते 250 ग्रॅम चिकनला व्यवस्थित असं कोट होतं. तर इथे एक थेंबही पाण्याचा वापर न करता हे व्यवस्थित कोट करून घेतलेलं आहे. जर तुमचं कोट होत नसेल तर तुम्ही 2-3 असा हाताला थोडासा पाण्याचा शिपडा मारून व्यवस्थित असं चिकनला कोट करून घेऊ शकतात. तुम्ही बघू शकतात फूड कलरमुळं छान असा ऑरेंज रेड कलर आलेला आहे. तर तुम्हाला जास्त रेड पाहिजे असेल तर थोडासा फूड कलर जास्त टाका. त्यानंतर हे साधारण आपल्याला 5 मिनिटासाठी असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे थोडंसं पाणी सुटेल चिकनला आणि छान ते ओलसर असं दिसतंय. म्हणजे व्यवस्थित जे पीठ आहे ते चिकनला सगळ्या बाजूंनी व्यवस्थित असं कोट झालेलं आहे. तुमचं जर कोट होत नसेल तर तुम्ही पाण्याचा हपका मारून कोट करून घेऊ शकता. त्यानंतर एका गॅसवर मी अगोदरच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता जेवढं तेल लागेल आवश्यकतेनुसार घ्या, कारण आपण काय करतो चिकनचं तेल परत वापरत नाही, त्यामुळे जेवढं आवश्यकतेनुसार तेलचा वापर करा. त्यानंतर हे सगळे पीस मी एक एक असे तेलामध्ये सोडून घेते. हाताला चटका लागणार नाही याची सुद्धा काळजी घ्या. आणि एक टिप लक्षात ठेवा, हे चिकनचे पीस आपल्याला मंद गॅसवरच फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते जळणार नाही आणि त्याची कोटिंग सुद्धा निघणार नाही. पण तुम्हाला खरं सांगते, एकदा ही कोटिंग तयार केली तर अजिबात तळताना सुद्धा किती हलवतीये तरी पण ती कोटिंग अजिबात निघत नाही आणि इतके छान अशी crispy chicken तयार होत आहे. तुम्ही बघू शकता रंगही छान आलेला आहे आणि त्याच्यावरची जी कोटिंग आहे ती सुद्धा छान अशी फ्राय झालेली आहे. तर एका प्लेटमध्ये मी टिश्यू पेपर घेतले आणि टिश्यू पेपरवर हे चिकन काढते, कारण जे काढताना एक्स्ट्राचं तेल असतं ते चिकनला न लागता त्या टिश्यू पेपरला लागलं जातं आणि मस्त असं आपलं chicken crispy तयार आहे. तर राहिलेलं जे चिकन आहे ते सुद्धा मी तेलामध्ये फ्राय करून घेते. बघतायत ना किती छान मस्त असा कलर आलेला आहे, खायला सुद्धा तेवढाच उत्तम असा लागतो. तर आपली ही दुसरी बॅच सुद्धा छान मी तळून घेतलेली आहे, ती सुद्धा टिश्यू पेपरवर काढून घेते. बघा किती लुसलुशीत रसरशीत आपलं असं chicken crispy दिसतंय. तर आपली सगळी चिकन जे होते ते मी फ्राय करून घेतलेले आहेत आणि टिश्यू पेपरवर काढून घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकतात मी इथे तुम्हाला एक चिकनचं पीस असं दाखवतेय, एकदम छान कुरकुरीत आणि क्रिस्पी असं झालेलं आहे.
अजिबात तेलकट सुद्धा नाहीये. तर कट करताना सुद्धा वरचं जे कोटिंग आहे ते अजिबात निघत नाहीये. इतकं छान मस्त चवदार असं आपलं चिकन क्रिस्पी रेडी आहे. जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, रेसिपी आवडली तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.